तर सुरांनी सजलेली जागा आज सन्नाट्याने व्यापली आणि उत्सवाची शान असलेला स्टेज एका न्याय निर्णयाने इतिहास जमा झालाय. जोगेश्वरी पूर्वेतील सर्वोदय नगरमधील सार्वजनिक मैदानावर उभारलेला स्टेज, जो उत्सवांचा केंद्रबिंदू होता, तोच आज न्यायालयाच्या आदेशानंतर पाडण्यात आलाय. तेरा वर्षांपासून सुरू असलेली ही लढाई अखेर न्यायाच्या विजयाने संपली आहे, पण भावना मात्र तिथेच कोसळल्या. गेल्या अनेक वर्षांपासून जोगेश्वरी पूर्व येथील सर्वोदयनगर परिसरात सार्वजनिक मैदानावर उभारण्यात आलेल्या स्टेजवर गणेशोत्सव, नवरात्रोत्सव आणि अनेक विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होत होते. मात्र या स्टेजबाबत दोन हजार बारा मध्ये सर्वोदयनगर येथील रहिवासी रविकांत सखाराम दुखंडे यांनी याचिका दाखल केली होती. तेरा वर्षानंतर दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दिंडोशी येथील सिटी सिव्हिल कोर्टानं निकाल देताना सांगितलं की सदर स्टेज हा सार्वजनिक उद्यानासाठी आरक्षित जागेवर अनधिकृतरित्या उभारण्यात आला असून म्हाडा आणि बीएमसीच्या प्रतिवादकांकडून एक महिन्याच्या आत सदर संरचना हटवण्याचे आदेश दिले आहेत. अन्यथा फिर्यादी स्वतः कोर्टाच्या आदेशावरून ते हटवू शकतात व संबंधित खर्च प्रतिवादकांकडून वसूल केला जाईल. या निकालानंतर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून तोडक कारवाई करण्यात आली. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून मेघवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस फौज फाटाही घटनास्थळी तैनात होता. गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला असताना स्टेज हटवल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झालं आहे. या परिसरातील अनेक जणांचा हा उत्सव भावनेशी निगडीत विषय असल्याचं मत आहे. दरम्यान जोगेश्वरी विधानसभेचे आमदार अनंत नर यांच्या मी प्रतिक्रिया घेतल्यात, पाहूयात.
साहेब, सर्वोदयनगर सेवा समिती जे सर्वोदयनगरमध्ये आहे जोगेश्वरी पूर्वेमध्ये, त्या ठिकाणी एक स्टेज होता आणि तो स्टेज आज पालिकेद्वारे या ठिकाणी पाडण्यात आलेला आहे न्यायालयाच्या आदेशानुसार. काय सांगाल, काय अधिक माहिती द्याल?
त्या ठिकाणी सर्वोदय सेवा समिती जोगेश्वरीमध्ये आहे आणि त्याची दोन हजार बाराच्या पूर्वी म्हणजे दोन हजार सात किंवा दोन हजार दोन या दरम्यान तिथे जो स्टेज आहे तो मुंबई महानगरपालिकेने बांधलेला होता, त्यांच्या निधीतून बांधला होता. परंतु त्याला ऑफिशियल परमिशन, रितसर परवानगी न घेता बांधल्यामुळे त्या ठिकाणी लिटिगेशन निर्माण झालं. काही सोसायटीमधील कमिटीमधील लोकांमध्ये मतभेद निर्माण झाले आणि ती बाब कोर्टामध्ये गेली दोन हजार बारामध्ये आणि त्या बारामधून पासून आजपर्यंत त्या समितीने किंवा आणि कोणी लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे आज त्याच्यात डेमोलिशन निष्कासनाची कारवाई कोर्टाच्या आदेशानुसार होते आहे. परंतु याच्यावर अगोदर दखल घेणं गरजेचं होतं, संबंधित डिपार्टमेंटने ती घेतली नाही आहे, त्यामुळे हा प्रसंग ओढवला आहे.
पण मुळात साहेब या ठिकाणी म्हणजे आता गणेशोत्सव, आता आगामी गणेशोत्सव आहे आणि या पार्श्वभूमीवर या स्टेजवर अनेक सांस्कृतिक उपक्रम वगैरे होत असतात गणेशोत्सव दरम्यान, तर आता या मंडळाने म्हणजे काय करणार ते लोक? त्यांना का उपलब्धता नवीन करून देणार आहात का, की कसं काय असणार आहे पुढे?
निश्चितपणाने हिंदू हिंदू सण आहे, हिंदू संस्कृती आहे, जपण्यासाठी आपल्याला जे करता येईल ते करायला पाहिजे. हा सामाजिक भावनेचा काम आहे आणि निश्चितपणाने त्यासाठी जो मार्ग काढून सहकार्य करून जे करता येईल ते प्रयत्न माझे चालू आहेत. खऱ्या अर्थाने याला वेळ मिळण्यासाठी देखील मी प्रयत्न केला होता, की मु कोर्टाकडून हे होऊन मुदतवाढ मिळावी की जेणेकरून अनधिकृत असेल तर तोडण्यास कुठल्याही प्रकारची कोर्टाचं हे करण्यासाठी कुठली अडचण नाही आहे. ते खरं म्हणजे करावंच पाहिजे, कोर्टाचा आदेश पाळायलाच पाहिजे. परंतु गणेश चतुर्थी एक महिन्यावर गणेश चतुर्थी आली आहे, थोडा विल वेळ मिळाला असता तर आम्ही एक विनंती करायचा प्रयत्न केला, परंतु त्या समितीकडे काही समर्पक पेपर्स, काय कागदपत्र नसल्यामुळे ती मिळू शकली नाही. परंतु येणारा गणेशोत्सव देखील ते चांगल्या प्रकारे कसा करता येईल ते आम्ही सामा सामुदायिकरित्या करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद साहेब सविस्तर माहितीबद्दल.
हो, धन्यवाद.